Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एका जवानाने आपल्या गरोदर पत्नीसह चार वर्षाच्या मुलीचा गळा दाबून जीव घेतला. हत्या केल्यानंतर आरोपीने माळकोळी पोलीस ठाणे गाठून स्वतःच गुन्हा केल्याची कबुली दिली. ही घटना नांदेड जिल्ह्यात कंधार तालुक्यातील बोरी गावात घडली आहे. इथे राहणारा आरोपी एकनाथ मारुती जायभाये, वयवर्ष बत्तीस, हा राजस्थानमधील बिकानेर येथे सैन्यात कार्यरत आहे. तो रजेवर आपल्या गावी आला होता. बुधवारी सकाळी सहा वाजता त्याने आठ महिन्याची गरोदर पत्नी भाग्यश्री वयवर्ष पंचवीस आणि मुलगी सरस्वती वयवर्ष चार यांची गळा आवळून हत्या केली. हत्या केल्यानंतर आरोपीने स्वतः माळाकोळी पोलीस ठाणे गाठून पत्नी व मुलीच्या हत्येची माहिती दिली. मृत्यू झालेल्या महिलेच्या आई-वडिलांनी आरोप केले आहे की आरोपी एकनाथ आपल्या मुलीला पहिली मुलगी का झाली आणि आई-वडिलांच्या घरून प्लॉटसाठी पैसे का आणले नाहीत यावरून वारंवार त्रास देत होता. या प्रकरणाचा तपास सुरू असून त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.